मी निवडून यायला पाहिजे. मी जर निवडून येत होतो तर 100% शिंदे साहेब मुख्यमंत्री होते. शिवसेनेशिवाय राजकारण करू शकत नाही, कुणीही काय केलं. या राज्याला राजकारण करत असताना शिवसेना पक्ष हा बरोबर घेऊनच राजकारण करावं लागेल, एवढी ताकद आज शिवसेनेची. आणि सरनाईक साहेब, माझ्या बाबतीत एक सांगतो तुम्हाला, मी निवडून यायला पाहिजे. मी जर निवडून येत होतो तर 100% शिंदे साहेब मुख्यमंत्री होते. आता तुम्ही म्हणाल हे कसं, 95ला निवडून आलो, Manohar Joshi साहेब मुख्यमंत्री झाले. आणि आता जर परत मी निवडून आलो कधी 19, तुम्ही मला एक महिना सांभाळले, परत मुख्यमंत्री झाले Uddhav Thackeray साहेब. आणि अडीच वर्षानं परत आम्ही एक राजकारणाचा उठाव केला महाराष्ट्राच्या हितासाठी, पुन्हा शिंदे साहेब मुख्यमंत्री. माझी रास शिवसेनेची, मी कसा त्या काँग्रेसकडे गेलो मला माहित नाही, पण खरी माझी रास होती शिवसेनेची. आणि ज्यावेळी निवडून येते शिवसेनेचा भगवा झेंडा तिथं फडकतो. आज आपल्याला संपर्क मंत्री मिळाले, काल थोडा 2-3 महिन्यापूर्वी ते मिळालेले आहेत. अमोल बापूंनी या ठिकाणी सांगितलं, जे मुंबईला असतात त्यांच्याकडे बघू नका, आमच्याकडे बघा. पण मी खात्रीने तुम्हाला सांगतो, सरनाईक साहेबांनी अतिशय तळातनं नगरसेवक पदापासून ते आज कॅबिनेट मंत्री पदापर्यंत राजकारण केले. खेड्यापाड्यातल्या नालासोपारा.